प्रिय मुला, आज तुझ्यासाठी देवाचा संदेश आला आहे. पुढील चार मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत, कारण ह्यामध्ये तुझ्यासाठी काही खास आशीर्वाद देवाने पाठवला आहे. हा संदेश वगळण्याचा प्रयत्न करू नको. तू हा संदेश न वगळता पूर्ण ऐक, कारण देवाचा उद्देश आहे की तुझ्या हारलेल्या मनाला जागृत करावे, म्हणून स्वामींनी तुझ्या समोर हा संदेश पाठवला आहे. भरपूर सकारात्मक बदल होण्यासाठी स्वतःला तयार करा. देव दरवाजा उघडण्याच्या मार्गावर आहे ज्याची तुम्हाला इच्छा आहे. देव तुमची मा परिस्थिती, मार्ग, तुमचे आरोग्य उंची गाठण्याच्या तयारीत आहे. या देवावरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि तुमचा प्रतिसाद द्या. तुम्हाला जीवन जगण्याची आणि पैशां कमवण्याचे नवीन मार्ग आता देव दाखवणार आहे. देवाने आधीच तुमच्यासाठी तुमच्या हानींवर आणि तुमच्या शत्रूंवर विजय मिळवला आहे. आजपासून तुमची सुरक्षितता सुनिश्चित केली आहे. जेव्हा तुम्ही देवाला प्रार्थना करता तेव्हा देव तुम्हाला संकटांशी लढण्याचं सामर्थ्य देतो. तुमच्यासाठी जे कोणी बदलू शकत नाही ते साक्षात देव बदलतो. तुम्ही देवावरती विश्वास ठेवायला पाहिजे. तुम्हाला आता सर्व काही देव प्राप्त करणार आहे. थोडक्यात हा संदेश तुम्हाला हेच सांगतो की देवाला आनंदी ठेवण्यासाठी तुम्हाला देवावर विश्वास ठेवणे जरुरी आहे. विश्वास ठेवल्यास देव तुम्हाला ठेवलेल्या विश्वासाबद्दल, तुम्ही केलेल्या विनंतीबद्दल नक्कीच प्रतिक्रिया आणि प्रतिफळ देईल. जेव्हा तुम्ही प्रार्थना करता, विश्वास ठेवता, तेव्हा तुमच्या सर्व इच्छा देव पूर्ण करत असतो. परमेश्वर हा तुमच्या जीवनाचा स्रोत आहे. त्याच्यावरचा विश्वास तुम्हाला डोंगर हलवण्याइतपत सामर्थ्य देतो. स्वामी आपल्या मुलांचे सांत्वन करणारे, सांभाळ करणारे दयाळू आई आहे. देव गरजेच्या वेळी नेहमी तुमच्या पाठीशी असतो. विश्वास असल्यास स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करून हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. देव गरजेच्या वेळी तुमच्या सोबत असतो. देव तुम्हाला शांती देतो. तुम्ही देवाचे लाडके भक्त आहात.
तुमच्या कमतरता आता पूर्ण होणार आहेत. तुमच्या जखमा आता भरून जाणार आहेत, कारण साक्षात ब्रह्मांडाची शक्ती तुमच्या पाठीशी आहे. तुमची वाट पाहत असलेली विपुलता तुमच्या सर्वात जंगली कल्पनेच्या मागे टाकेल. संधी निर्माण होतील आणि तुम्ही त्यांचा विश्वास आणि कृतज्ञतेने फायदा घ्याल. तुमच्या जीवनात चमत्कार घडताना तुम्ही पाहता, तुमचा उच्च शक्तीवर विश्वास अधिक दृढ होतो. नेहमी लक्षात ठेवा, या प्रवासात तुम्ही कधीच एकटे नसता. तुम्हाला असं वाटत असेल की तुमची प्रार्थना देव ऐकत नाही, जेव्हा तुम्ही मदत मागता तेव्हा देव ऐकतो आणि तुम्हाला संरक्षण सुद्धा देतो. देव सर्व काही आहे आणि त्याचे आशीर्वाद पुष्टी करण्यासाठी मी भाग्यवान आहे असे टाईप करा. स्वामींचे आशीर्वाद स्वीकारण्यासाठी होय स्वीकार आहे असे टाईप करा. देव म्हणतात की बाळा, डोळे बंद कर, रोज माझे ध्यान कर. इतर गोष्टींचा विचार करणे, चिंता करणे सोडून द्या. माझी नजर आता तुमच्या भविष्यावर राहणार आहे. तुम्ही किती वेदना सहन केल्या आहे ते मला माहीत आहे. त्या वेदना, ते दुःख, ते संकटे आता राहणार नाहीत. ह्यापेक्षा अधिक तुम्हाला काय पाहिजे? जगाची चिंता करणे सोडून द्या. व्यर्थ गोष्टींकडे लक्ष देणे सोडून द्या. आनंदी राहा. तुम्ही आनंद, प्रेम आणि भरभराटीच्या नवीन ऋतूमध्ये प्रवेश करत आहात. या महिन्याअखेरीस तुम्हाला पुरेसे संपत्तीचा नक्कीच अनुभव येईल. या आठवड्यात तुमच्या जीवनातील महत्त्वपूर्ण यशांसाठी तुम्ही तयारी करा. तुमचे आरोग्य, आर्थिक नातेसंबंध आणि तुमच्यासमोर येणाऱ्या आव्हानांमध्ये सकारात्मक बदलांची अपेक्षा करा. संपूर्ण आठवडाभर अविश्वसनीय संधी स्वीकारण्यासाठी, चमत्कार अनुभवण्यासाठी आणि शुभेच्छांचा आनंद घेण्यासाठी तयार राहा. तयार असाल तर होय देवा, मी सज्ज आहे असे टाईप करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा.
बाळा, खंबीर राहा, घाबरू नका, कारण मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. देव तुम्हाला कधीच एकटे सोडणार नाही. तुमची आवड नसलेल्या एखाद्या व्यक्तीला जेव्हा मदतीची आवश्यकता असते तेव्हा तुम्ही मदतीचा हात पुढे करा. असे केल्याने हे त्यांच्या डोक्यावर जळजळ ती धार ठेवल्यासारखे आहे आणि देव तुमच्या दयाळूपणाचे साक्षीदार आहे आणि तुमचे सर्व इच्छा देव पूर्ण करू इच्छिता. बाळा, तुझी सर्व स्वप्ने आता मी पूर्ण करणार आहे, कारण तू माझा प्रिय भक्त आहेस आणि मी तुझ्यावरती खूप प्रेम करतो. बाळा. मित्रांनो, स्वामींवरती विश्वास ठेवा. तुम्ही धन्य आहात की देवाने हा संदेश तुमच्या समोर पाठवला आणि तो संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकत आलात. काही दिवसापासून देव तुमच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहे. तुमच्या जीवनाला धोका निर्माण करणाऱ्या काही व्यक्तींबद्दल देव तुम्हाला इशारा पाठवत आहे. जागृत आणि प्रार्थनापूर्वक राहा, कारण देव तुमचे रक्षण करत आहे आणि तुम्ही सुरक्षिततेसाठी मार्गदर्शन करत आहात. देव नेहमी तुमच्या सोबत आहे. देव तुम्हाला मार्गदर्शन करत आहे हे लक्षात घ्या. लोक धमक्या किंवा अडचणी तुमच्या आयुष्यात निर्माण करत असले तरी त्यामध्ये तुम्ही एकटे नाहीत. देव तुमचा आश्रय आणि शक्ती आहे. देवाला तुमच्या वेदना माहीत आहे. त्याने तुमचे कष्ट पाहिले आहे. तुमची सुरक्षितता आता देवाकडे आहे. देव तुमची ढाल बनून तुमच्या पाठीशी उभा राहणार आहे. फक्त तुम्ही श्री स्वामी समर्थ असा जयघोष करायला विसरू नका. योग्य वेळ आल्यावर देव तुमच्यासाठी ते सर्व मार्ग उघडेल ज्याची तुम्हाला गरज आहे, जिथून तुम्हाला चालण्याची इच्छा आहे. सर्व काही ठीक होईल. फक्त भगवंतावरती विश्वास ठेवा आणि स्वामी नामाचा जयघोष करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. धन्यवाद.